हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट नक्की करा. तर मी उन्हाळी पदार्थामध्ये बटाट्याचे वेपर्स आणि साबुदाण्याचे पळी पापड बनवून झालेले आहेत माझे आणि मी आज बनवणार आहे कुरडई आणि उडदाचे पापड. तर मी आता उडदाचे पापड बनवायला घेतले आहेत. मी रात्रीच पीठ भिजवून ठेवलं होतं. तर आत्ता वाजले आहेत दुपारच्या 1:30 आणि मी आता अगोदर पापडाचं पीठ चांगलं चेचून घेते आणि त्याच्यानंतर मग पापड लाटाय सुरुवात करेन. आज मी सकाळी कामावरती थोडीशी लवकर गेली होती, त्याच्यामुळे थोडीशी दुपारी मी आज लवकर आली आहे. आणि आता बघू किती पापड होतात तेवढे मी पापड लाटून घेईन आणि जर आज नाहीच पापड झाले तर मग संध्याकाळी लाटेन, जेवण त्याच्यानंतर भांडे वगैरे झाल्यानंतर. रात्री पापडाचं पीठ मळताना मी 1 किलो पिठासाठी एक मोठा ग्लास पाणी गरम करून त्याच्यामध्ये मी पापड मसाला टाकला होता. तो पापड मसाला चांगला वितळला की त्या पाण्यामध्ये मी पीठ भिजवलं होतं. पीठ थोडं घट्टच मळलेलं होतं आणि त्याच्यामुळे आता थोडंसं चेचायला जास्त लागलं. जेवढे पीठ चेचाल तुम्ही तेवढे पापड छान होतात. तर माझं आता अर्धं पीठ चेचून झालेलं आहे आणि मी आता जेवढं पीठ चेचलं आहे त्याचे गोळे करून घेतले आणि मी आता पापड लाटाय घेतले आहेत. आणि आता माझा भाऊ आला आहे आणि त्यांनी मग उरलेलं अर्धं पीठ चेचाय घेतलं. त्याची आता मला थोडीशी मदत मिळाली, नाहीतर मला थोडासा अजून वेळच लागला असता पीठ चेचून घ्यायला. तर बघा मैत्रिणींनो, पीठ चांगलं चेचून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे पापड लाटताना जास्त पीठ लावायची गरज नाही आहे. एकदाच पीठ लावलं की चांगला पापड मोठा होतोय आणि पीठसुद्धा मौसूद झालेलं आहे, त्याच्यामुळे लाटायसुद्धा काही त्रास होत नाही. तर आता मी सगळे पापड लाटून घेईन. मला तर वाटते होतील पापड 1-1.5 तासामध्ये. रोज मी एक एकच पदार्थ बनवून घेते. आजसुद्धा मी सगळं काम आवरून कामावरती गेली होती. दुपारसाठी मी काहीच काम शिल्लक ठेवलं नव्हतं, कारण आज आल्यानंतर मला हे पापड बनवायचे होते, त्याच्यामुळे मी सगळं सकाळी उरकलेलं होतं. तर बघा आता एवढाच गोळा राहिला आहे माझा, बाकी सगळं झालं आहे. तर बघा माझे पापड बनवून झालेले आहेत आणि मी आता ते सगळे सुकायला असे टाकले आहेत. हे काळे आहेत ना ते त्या बेडशीटमुळे दिसतात, नाहीतर पापड चांगले असे पिवळे झाले आहेत, पण बेडशीटचा कलर थोडासा काळपट आहे, त्याच्यामुळे हे पापड असे तुम्हाला काळपट दिसतात त्या बेडशीटच्या डिझाईनमुळे. तर माझे मिस्टर आज गावावरून आले, तर त्यांनी हे गावावरून बघा कंच आणलेत, त्याच्यानंतर काकड्या आणल्या आहेत गावठी, ह्या घरच्याच आहेत आणि कंचसुद्धा ही घरचीच आहेत. त्याच्यानंतर हे आंबे आणलेत आमच्या झाडाचे.
आणि याच्यामध्ये प्रसाद आहे. माझ्या मिस्टरांच्या आजोळची यात्रा होती, तर तो हा प्रसाद आहे. तर बघा, ही माझ्या मिस्टरांनी मी कामावरून येईपर्यंत ही कणसं उकडून ठेवली आहेत. तर आत्ता वाजले आहेत संध्याकाळच्या 8 आणि मी आज बनवणार आहे काजू करी. तर हे मी काजू आज सकाळीच उकडलेले होते, कारण आमचे मामा जेवायला येणार होते आज, पण त्यांचं कॅन्सल झालं जेवाय यायचं. त्याच्यामुळे मग ही दुपारी मी काजू करी करणार होती, ती काय आज दुपारी केली नाही, म्हणून मी आत्ता ही बनवते. तर आता मी मसाला बनवेपर्यंत आणि पीठ मळेपर्यंत हे मला काजू सोलून देत आहेत. तर आता माझं पीठसुद्धा मळून झालेलं आहे आणि मी आता बनवते काजू करी. तर एक पळी तेलामध्ये मी आता वाटलेला टोमॅटो टाकला आहे. साधारण मी 1.5 टोमॅटो वाटलेला आहे. तर काजू करीसाठी मी विकतच असा मसाला आणलेला आहे. जो आपण पनीरला कसा मसाला आणतो रेडीमेड, तसाच काजू करी मसालासुद्धा भेटतो. तर तोच मी आज आणला आहे. तर तो मसाला दुधामध्ये असा मिसळायचा आणि टोमॅटो चांगला भाजला की मग हा तो मसाला तो मी दुधामध्ये असा मिक्स केला आहे. आणि तो आता दुधामध्ये मिक्स केलेला मसाला मी आता टोमॅटो चांगला भाजला की त्याच्यामध्ये टाकेन आणि चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेईन. कधी कधी मी जे आपण चिकन आणि मटनसाठी कसं वाटण बनवतो, तर त्या वाटणामध्ये मी काजू करी करत असते, पण त्याच्यात थोडीशी टेस्ट वेगळी लागते, असं जास्त ते मसालेदार वाटतं. आणि या मसाल्यामध्ये टेस्ट एकदम छान लागती काजू करीची, अगदी हॉटेलसारखी टेस्ट येते. तर मी आता चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि चवीनुसार लाल तिखट टाकायचं, कारण काजू करी मसाल्यामध्ये सुद्धा लाल तिखट असतं, त्याच्यामुळे तुम्हाला जसं लागेल तेवढंच लाल तिखट टाकायचं. आणि छान असा मंद आचेवरती मसाला हा भाजून घ्यायचा. तर हा मसाला चांगला खरपूस भाजला की मग त्याच्यामध्ये तुम्ही अंदाजे पाणी टाकू शकता. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही घट्ट पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. आणि चांगली उकळी फुटली त्या वाटणाला की त्याच्यानंतर मग काजू टाकायचे, कारण काजू ऑलरेडी आपण शिजवून घेतलेले असतात, त्याच्यामुळे उकळी फुटल्यानंतर मग काजू टाकायचे आणि एक 10 मिनिटांनी गॅस बंद करायचा. आणि हो, तुम्हाला एक सांगायचंच राहिलं, हे जे काजू आहेत ना ते सालवाले काजू आहेत, त्याच्यामुळे मी शिजवून त्याची साल काढली. आपल्याला जे ड्रायफ्रूट्सवाले काजू भेटतात ते तुम्ही तसेच टाकू शकता. ड्रायफ्रूट्सवाले जे काजू असतात ते काजू शिजवायची गरज नसती, ते काजू तुम्ही डायरेक्ट टाकू शकता. तर बघा, काजू करी तयार आहे. अगदी हॉटेलसारखी टेस्ट असते या काजू करीला.
तर आता आज आहे दुसरा दिवस आणि हा आहे कुरडईसाठी मी काढलेला चीक. तर मी कुरडई रव्याचीच बनवलेली आहे. तर हे बघा, मी आता पाणी ठेवलं आहे. तर जेवढा चीक आहे तेवढंच मी पाणी ठेवलं आहे मोजून. तर आता त्यातलं पण मी थोडंसं पाणी साईडला काढून ठेवते, लागेल तसं मी नंतर वरून पाणी टाकेन. तर आज कुरडई बनवताना मी यांची मदत घेईन, कारण पीठ हटायचं म्हटलं तरी कुणी लागतं मदतीला. तर माझा स्वयंपाक, देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे आणि आत्ता वाजले आहेत 7. अगोदर आता कुरडई वगैरे सगळं करून घेईन आणि त्याच्यानंतर थोडंसं काम उरलं आहे, म्हणजे थोडेसे भांडे वगैरे पडलेत ते मी घासेन आणि त्याच्यानंतर मग मी कामावरती जाईन. टेरेसवरती जरी 8 वाजता गेलं तरी खूप असं ऊन लागतं, म्हणून आज मी म्हटलं थोडंसं लवकरच कुरडई घालावी. तर बघूया आता किती वाजेपर्यंत माझं हे पीठ होतंय. आज मला यांचीसुद्धा खूपच मदत झाली, ते तुम्ही पुढे बघालच व्हिडिओमध्ये. तर सुरुवातीला मी सगळे सोपे सोपे पदार्थ बनवून घेतले आणि शेवटी ठेवली ही कुरडई, कारण कुरडईला जरा खूपच वेळ लागतो आणि चीक हटायचा म्हटलं तर मग हात तर एकदमच घायला येतात. आता पीठ वाफेपर्यंत मी आता यांना गाजराचा ज्यूस बनवून देते. मंद गॅसवरती मी पीठ वाफवाय ठेवलं आहे कुरडईचं. यांना मी गाजराचा ज्यूस रोजच देत असते. यांना थोडा डोळ्याचा त्रास आहे, त्याच्यामुळे गाजराचा ज्यूस हे रोज पितात. तर आता बघा, हे टेरेसवरून कुरडई घालण्यासाठी कागद हातरून आले आणि आता गाजर आणि बीट चिरून देत आहेत. आता कुरडईचं पीठसुद्धा चांगलं शिजलेलं आहे. तर बघा आता हे हलवून देत आहेत, कारण आता पीठ थोडंसं जड वाटतंय असं हलवताना, त्याच्यामुळे यांनी आता असं घोटून दिलं आहे. तर चीक ऑलरेडी तयार झालेला आहे आणि आता आम्ही टेरेसवरती जाऊ आणि कुरडई घालून घेऊ. तर बघा, छान असा चीक शिजलेला आहे आणि कुरडईसुद्धा अगदी मस्त आलेली आहे. तर मी कुरडई पाडत होते आणि हे मला शेवगा भरून देत होते आणि यांच्या मदतीमुळे आज काय मला एवढा वेळ लागला नाही, पटकन माझी कुरडई बनवून झाली. यांना असं प्रॉपर शेवग्यामध्ये चीक भरता येत नव्हता, पण बिचारे कसे तरी भरून देत होते मला. नको म्हटलं मी करेन, तरीसुद्धा ते ऐकत नव्हते. आणि बघा, हे शेवटचे 2 शेवगे मी स्वतःच भरून घेतले. आता कुरडई माझी टाकून झाली आहे आणि जे पातेल्याला पीठ जे चिकटलेलं असतं ना, त्याचे मी आता हे छोटे छोटे सांडगे घालून घेते आणि हे सांडगे तळल्यानंतर सुद्धा खूप छान लागतात खायला. मी कुरडई करताना पायामध्ये शूज नव्हते घालायला पाहिजे होते, पण कसं आहे ना, पायाला खूप असे चटके लागत होते, एवढ्या सकाळ सकाळचं ऊनसुद्धा कडक लागत होतं, त्याच्यामुळे मी पायामध्ये शूज घातले आहेत. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा ही जी पातेल्याला चिकटलेली खरड असते ती खायला आमची खूप भांडणं व्हायची. आम्ही लहान मुलं सगळी त्याच्यावरती तुटून पडायचो ते पीठ खायसाठी. आणि हे जे मी सांडगे टाकते ना ते सुद्धा सांडगे काय सुकेपर्यंत राहत नव्हते, आमच्या पोटातच जायचे ते. आणि आता बघा ना ते खाऊसंसुद्धा वाटत नाही. तर मी आज 1 किलो रव्याच्या या कुरडया बनवल्या होत्या. बऱ्यापैकी झाल्यात आहेत कुरडया. मला तर आता ह्या 1 वर्षभर तरी जातील, कारण मी जास्त तळत नाही, फक्त सणासुदीला तळणं होतं. अजून थोडा रवा भिजाय घालाय पाहिजे होता, पण म्हटलं आपल्याला जमेल की नाही या कामाच्या गडबडीमध्ये, म्हणून म्हटलं थोड्याशाच करून घेवाव्या. आता बघू परत वेळ भेटला तर जमल्या तर मी करेनच, नाहीतर मग आता एवढ्यावरतीच भागवेन मी. तर कशा वाटल्या मी बनवलेल्या कुरडई आणि उडदाचे पापड हे मला कमेंटमध्ये सांगा. तर आता व्हिडिओ आपण इथेच थांबवू आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. असेच मी तुमच्यासमोर नवनवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन. आणि कडक असा उन्हाळा चालू झाला आहे, तर उन्हामध्ये स्वतःची काळजी घ्या. Thank you.